नमस्कार. अंगापूरमध्ये एक ते वीस गट पळून झाले आणि आता चाळीस गट टोटल पळालेत आणि चाळीस गटामधले तुम्हाला एकवीस ते चाळीसमध्ये मी निकाल सांगणार आहे कोणकोणते बैल सेमीसाठी पात्र झालेले आहेत. नक्कीच एकवीसमध्ये सुंदर अशी गाडी पळाली चिंचनेरकरांचा, म्हणजेच जे आपले बैलगाडा क्षेत्रात प्रशांत ड्रायव्हर जे आहेत त्यांचा शंकर नावाचा बैल पळाला आणि नक्कीच त्या शंकरसोबत पळाला कारगिल नावाचा बैल. गाडीचे ड्रायव्हर स्वतः होते प्रशांत ड्रायव्हर चिंचनेकर. गाडी सेमीसाठी पात्र झाली एकवीस या गटातून. गट क्रमांक बावीसमध्ये सुंदर अशी गाडी पळाली. गोजेगाव इथला बैल पळाला. त्या बैलांची नावं काही सांगितलेली नव्हती, कारण की एकटाच समालोचक असल्यामुळे थोडीशी गडबड होते, त्याच्यामुळे समजून जावा गोजेगावांचा कोणता बैल बावीस या गटात पात्र झाला त्याची नावे सांगा कमेंट्समध्ये. गट क्रमांक तेवीसमध्ये सुंदर अशी गाडी पळाली. भद्रा पळाला पाचवडकरांचा आणि त्याच्यासोबत पळाला सोन्या. नक्कीच भद्रा आणि सोन्याची सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र झाली. तसेच चोवीसमध्ये सुंदर अशी गाडी पळाली. सांगवी नाव सांगवी या गावातली बै सांगवी या गावातला बैल पळाला, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा. नक्कीच त्या बैलांची नावे सुद्धा कमेंट्समध्ये सांगा, कारण की एकटा समालोचक असल्यामुळे ओव्हरलोड होतोय त्यांच्या वेळेस गट पण चालू मैदानात पुकारायचे चाललेत. गट क्रमांक पंचवीसचा निकाल. सुंदर गाडी पळाली बाजी बाजीसोबत पळाला आदत किंग विठ्ठल नाना यांचा नवीन एक खरेदी आहे तो बैल पळाला आहे, त्या त्याचं नाव सुद्धा कमेंट्समध्ये सांगा. गट क्रमांक सव्वीसमध्ये सुंदर अशी गाडी पळाली बाबा आणि साईची गाडी बरं का. सुंदर गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. हा साई बैल हा वानेवाडीकरांचा आहे बरं का, तो छत्रपती संभाजीनगरचा नव्हे तर समजून जाल तुम्ही. तसेच सत्तावीस गट क्रमांक सत्तावीसचा निकाल आहे. करवडीकरांचा बैल पळाला, त्या बैलाची काही नावे पुकारलेली नव्हती, जर नाव कोणाला माहीत असेल तर कमेंट्समध्ये सांगा. अठ्ठावीसमध्ये सुंदर अशी गाडी पळाली चिक्या आणि सर्जाची गाडी. हा चिक्या तो नव्हे आणि तो सर्जा तो नव्हे, हा वेगळीच जोडी आहेत. ही गाडी सेमीसाठी पात्र झाली. गट क्रमांक सत्तावीसचा निकाल आहे. आता खरी लढत तिथंच बघावी लागेल, कारण की सगळ्या महाराष्ट्राला माहीत आहे सम्राट आलाय छत्रपती संभाजीनगरचा आणि त्याच्या जोडीला पळाला सुभाष तात्या मांगडे निसर्ग गार्डन कात्र त्यांची नवीन खरेदी आहे. त्या बैलाचं नाव काय पुकारलेलं नव्हतं, आदत किंग असंच पुकारलेलं आहे. नक्कीच सम्राट आणि त्या सुभाष तात्या मांगडे यांचा आदतच्या बैलाची गाडी सेमीसाठी पात्र केली शाकीर शाकीर पठाण यांनी. आणि नक्कीच आज खरंच ही गाडी फायनलला राहणार आहे. बघा तुम्ही एक दोन नंबरात उतरेल ही गाडी. गट क्रमांक ती तीसचा निकाल आहे. सुंदर अशी गाडी पळाली. देगावचा सरपंच पळाला आणि सरपंच सोबत पळाला आदत किंग पुष्पा. तसेच एकतीस मध्ये शाळगावकरांचा पक्षा पळाला आणि पक्षासोबत पळाला दिवाना हा नावाचा बैल होता. हा दिवाना विठ्ठलनानांचा नव्हे दुसराच बैल. गट क्रमांक बत्तीस मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. वजीर पळाला कोडोलीकरांचा आणि फुरसुंगीकरांचा संजा पळाला बरं का. तसेच ही गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. गट क्रमांक तेहतीसचा निकाल आहे. वाठार किरोली या गावातला एक बैल पळालाय. त्या गाडीवरती दुर्या ड्रायव्हर म्हणून ते ड्रायव्हर, त्या बैलांची नावे काहीच पुकारलेली नव्हती, परंतु नावे जर तुम्ही कमेंट्समध्ये सांगा. गट क्रमांक चौतीसमध्ये चित्र्या पळाला, बदलापूरकरांचा चित्र्या पळाला आणि त्याच्या त्या गाडीवरती ड्रायव्हर होते सोन्या ड्रायव्हर आणि चित्र्यासोबत जो बैल पळाला त्या बैलाचं नाव काय सांगितलेलं नव्हतं. तसेच गट क्रमांक पस्तीसचा निकाल आहे विरकरवाडीचा बैल पळाला, त्या बैलांची नावे सुद्धा सांगितलेली नव्हती. तसेच छत्तीस गट क्रमांक छत्तीसचा निकाल आहे गजा फोर बाय फोर पळाला आणि चिमण्या पळाला बनवडीकरांचा, तो चिमण्या नव्हे. गट क्रमांक सदतीसमध्ये सासुर्वेकरांचा हिंद केसरी बैल असलेला अंजीर नावाचा बैल अंजीर पळाला आणि अंजीरची गाडी करण ड्रायव्हर यांनी सेमीसाठी पात्र केली. गट क्रमांक अडतीसचा निकाल आहे सुंदर अशी गाडी पळाली कचरेवाडीकरांचा सुंदर पळाला आणि छत्रपती संभाजीनगरचा लकी पळाला, सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र झाली. गट क्रमांक एकोणचाळीसचा निकाल आहे मिर्झा पळाला बोरगावकरांचा आणि त्याच्यासोबत पळाला रायफल. मिर्झा आणि रायफलची गाडी सेमीसाठी पात्र केली बबलू ड्रायव्हर यांनी. आणि तसेच चाळीसचा निकाल जो आहे तो गणाभाऊ आणि शूटर ही गाडी पळाली आणि ही गाडी सेमीसाठी पात्र केली भैया ड्रायव्हर वाटेगावकरांनी. नक्कीच आता टोटल मी तुम्हाला चाळीस गट सांगितलेले, चाळीस गटामध्ये सगळे निकाल सांगितलेले आहे आणि आता टोटल मैदानामध्ये त्रेपन्न गट पळणार आहेत, याची नोंद घ्या. आणि नक्कीच आज बकासूर पळतोय हौशासोबत. आज हौशा काय कमाल करतोय बघूया. गटाला थोडासा जरा पळला नाही वाटलं, थोडासा पळला थोडासा पण असा पळला वाटलं नाही, परंतु बघूया बकासूरला साथ द्यावी त्याने आणि बकासूरला हिंद केसरीचा मान मिळवून द्यावा तेरावा. नक्कीच आता काही लोक म्हणतील की हिंद केसरीचं मैदान नाही, हिंद केसरीची पाच ते सात मैदान आहे ती. नक्कीच हो, माहीत सगळ्या महाराष्ट्राला माहीत आहेत, परंतु गावकऱ्यांनी सांगितले हे जुनं आणि जाणतं मैदान असल्यामुळे आम्ही त्याला हिंद केसरीचा किताब देतोय. धन्यवाद.